हंबीरराव मोहिते यांचा इतिहास जाणून घेण्यापूर्वी आपल्याला सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या ज्वलज्वलंत पराक्रमाचे, त्यांच्या आत्मबलिदानाचे, त्यांच्या शौर्याचे स्मरण केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. गोष्ट आहे सोळाशे त्र्याहत्तर सालची. कोंडाजी बाबा फर्जंदांनी आदिलशाहीच्या ताब्यात असलेला पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. बातमी आदिलशाही दरबारामध्ये पोहोचली. वजीर खवास खान खबर ऐकून मराठ्यांवर आणि शिवरायांवर संतापला. संतापलेल्या खवास खानाने मराठ्यांचं पारिपत्य करण्यासाठी अब्दुल करीम बहलोल खान या अफगाणिस्तानच्या पठाणास महाराजांवर चालून पाठवले. महाराजांनी बहलोल खानाचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सरनोबत प्रतापराव गुजर यांच्यावर सोपवली. महाराजांनी रावांस आज्ञा दिली, बहलोल खान एवढा वळवळ बहुत करीत आहे, त्यास मारून फते करणे. प्रतापराव आणि त्यांच्या फौजेने उमराणीजवळ बहलोल खानास गाठले. त्याच्या फौजेचे पाणी तोडले आणि चारही बाजूने त्याच्या फौजेला वेढा दिला. बहलोल खान पुरता फसला होता. पळून जायलाही त्याला मार्ग उरला नव्हता. त्याच्या सैन्याची पाण्या वाचून तडफड होत होती. आता त्याच्या समोर फक्त दोन पर्याय उरले होते. एकतर मराठ्यांच्या तलवारीखाली मरण, नाहीतर संपूर्ण शरणागती. त्याने शरणागतीचा मार्ग अवलंबला आणि प्रतापरावांस निरोप दिला, आपण तुम्हावरी येत नाही, पातशहाचे हुकुमावरी आपणास इकडे यावे लागले. या उपरी आपण तुमचाच आहे, हर एक वक्ती आपण राजियाचे आहोत. प्रतापरावांना बहलोलची दया आली. त्यांनी बहलोल खानास धर्मवाढ दिली. बातमी महाराजांना समजली. विजयाच्या बातमीने महाराज संतुष्ट झाले. परंतु हाती आलेला खासा बहलोल खान प्रतापरावांनी असाच जाऊन दिला हे ऐकून महाराज मात्र संतापले. राव स्वराज्याचे सरसेनापती सरनोबत म्हणवितात, पण केवळ शिपाईगिरीच केली त्यांनी, सरदारी केलीच नाही. खानाशी सला काय निमित्त केला? प्रतापरावांना अति अति पस्तावा झाला. पण सुटला बाण आणि निसटला वैरी पुन्हा माघारी मिळत नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये प्रतापरावांनी हुबळीची पेठ आणि वखार लुटली, कडवाड प्रांतामध्ये घुसले, शाही मुलूक मारला. परंतु महाराजांचे ते जळजळीत शब्द आणि तो बहलोल खान प्रतापरावांच्या डोक्यामधून जात नव्हते. अखेर सोळाशे चौऱ्याहत्तर साल उजाडलं. रायगडावर महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तयारीने जोर धरला होता. सर्व मंत्रिमंडळ गडावर हजर होतं. हजर नव्हते ते फक्त सरनोबत प्रतापराव गुजर. इकडे बहलोल खानाने फौजेची जमवाजमव करून स्वराज्यावर हल्ला करण्याची तयारी चालू केली होती. महाराजांनी पुन्हा कानामध्ये कडकडीत उकळतं तेल ओतावं अशा जळजळीत शब्दांचं पत्र प्रतापरावांस लिहिलं. बहलोल खानास बुडवून फते करणे, नाहीतर पुन्हा आम्हास तोंड न दाखविणे. अखेर चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तरचा तो दिवस उजाडला. महाशिवरात्रीचा तो दिवस होता. प्रतापराव आपल्या सहा शिलेदारांसह छावणीपासून दूर फेरफटका मारण्यासाठी गेले होते. इतक्यात एक हेर रावांकडे धावत आला आणि रावांना खबर दिली. राव, बहलोल खान. कुठे तो बहलोल खान? राव, नेसरीच्या खिंडीत दबा धरून बसलाय तो बहलोल खान.
बहलोलचे नाव ऐकताच प्रतापराव सुरुंगासारखे भडकले. आता या बहलोलला गर्दीस मिळवल्याशिवाय महाराजांना मुजरा नाही. प्रतापराव देहभान विसरले. त्यांनी एकदम बेहोशपणे आपला घोडा पिटाळला. त्यांच्या मागे ते सहा शिलेदार ताड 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 दौडत सुटले. निघाले प्रतापराव निघाले. नेसरीच्या खिंडीच्या रोखानं राव निघाले. बहलोल खान अफाट फौजेनिशी नेसरीच्या डोंगरातील खिंड ओलांडीत होता. एवढ्यात धुळीचा पिसारा पसरीत पसरीत हे सात मराठे खानाच्या फौजेवर भर वेगात चालून आले. प्रतापरावांच्या या वेड्या धाडसाचं कौतुक केलं पाहिजे. अहो काय केलं राव तुम्ही? कशासाठी हे वेडं धाडस प्रतापराव? पाठीमागच्या आपल्या फौजेने काय उत्तर द्यायचं महाराजांना? अखेर हे सात वीर मराठे खानाच्या फौजेत घुसले. आगीचे लोळ उठावेत अशी सातही जणांची हत्यारे चालू लागली. एक एक इरेचा मोहरा धरणीवर कोसळू लागला. मराठ्यांच्या नौकेमध्ये लाटा घुसल्या. शर्तीची समशेर करून अखेर प्रतापरावही पडले. महाराजांचा दुसरा तान्हाजी पडला. घोडखिंडीच्या पाठोपाठ या सात मराठ्यांनी नेसरीची खिंड देखील पावन केली. महाशिवरात्रीच्या दिवशी त्या शंभू महादेवाला या सात मराठ्यांच्या रक्ताचा अभिषेक झाला. एवढे मोठे दिव्य करून प्रतापराव मराठ्यांच्या या भगव्या दौलतीला पारख करून निघून गेले. राज्याभिषेकाचा सुवर्ण कलश हाती धरून महाराजांच्या मस्तकावर दुग्धधारा धरण्यास आता राव येणार नव्हते. बहलोल खानाचं संकट अजूनही स्वराज्याच्या उंबरठ्यावर तसंच घोंगावत होतं. खासे सरनोबत पडल्यामुळे महाराजांचा जणू एक हातच गळून पडला होता. आता बहलोल खानास गर्दीस मिळवणे खूप महत्वाचं होतं आणि त्यासाठी महाराजांनी स्वतः बहलोलशी दोन हात करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच क्षणी बहलोल खानाला टक्कर देण्यासाठी दोन शूरवीर मराठे उभे राहिले. एक होते आनंदराव मकाजी आणि दुसरे होते हंसाजी मोहिते. प्रतापरावांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी मराठे आता इरेला पेटले होते. बहलोल खान आता नेसरीच्या खिंडीतून कोल्हापुरात आपल्या सैन्याचा तळ देऊन बसला होता. या मोहिमेची सर्व सूत्र आता हंसाजी मोहितेंनी आपल्या हाती घेतली होती. आता जर कोल्हापुरात जाऊन खानावर हल्ला केला तर त्याचा पराभव होईल, परंतु नुकसान होईल ते स्वराज्याच्या मुलखाचं. म्हणून हंसाजीने एक नामी कल्पना काढली. खानाच्या जहागिरीतील प्रदेशावर हल्ला करायचा, त्याचा प्रदेश लुटायचा, त्याचा प्रदेश वाचवण्यासाठी खान कोल्हापूर सोडेल तेव्हा त्याच्यावर हल्ला करायचा. मराठ्यांनी जणू आता खानाच्या घरात घुसून त्याला चारी मुंड्या चीत करण्याचा डाव आखला होता. मोठी नामी कल्पना सर्वांना पटली. सेनापतीची इशारत झाली. मराठे सुटले. मराठ्यांनी थेट खानाचा कानडी मुलूक गाठला. खानाच्या जहागिरीतील सर्वात सदन शहर असलेले संपगाव संपगाव मराठ्यांनी लुटलं.
संपगावच्या पाठोपाठ पेच शहर, त्याची देखील बाजारपेठ मराठ्यांनी पूर्णपणे लुटली. मराठ्यांनी आदिलशाही मुलखाची पुरती होळी केली होती. लुटीमध्ये मिळालेली सर्व संपत्ती रावांनी शेकडो बैलांवर लादून रायगडाकडे पाठवून दिली आणि आता हंसाजीराव आणि मराठे बहलोल खानाची वाट पाहत होते. जहागिरीची मराठ्यांनी होळी केल्याची बातमी खानाला कोल्हापुरात समजली आणि रावांचा कयास खरा ठरला. खानाने लगेच आपली छावणी उठवली आणि जहागिरीत घुसलेल्या मराठ्यांचं पारिपत्य करण्यासाठी खान निघाला. खानाची आणि हंसाजीरावांची गाठ पडली ती बंकापुरात. मराठे प्रतापरावांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी खानाची वाट पाहतच होते. मराठ्यांनी खानाच्या जहागिरीची पुरती वाट लावली होती. त्यामुळे खानाचं आणि त्याच्या सैन्याचं पुरतं मानसिक खच्चीकरण झालेलं होतं. यशस्वीपणे केलेली लूट आणि प्रतापरावांच्या हत्येचा बदला यामुळे मराठा सैन्यामध्ये वीरश्री संचारलेली होती. मराठा फौजेने मोठ्या त्वेषाने खानाच्या फौजेवर आक्रमण केलं. असं म्हटलं जातं, पराभव हा पहिला मनामध्ये होतो आणि मग रणामध्ये होतो. खानाची फौज मनाने दुबळी झाली होती. मनाने दुबळ्या झालेल्या या फौजेची हंसाजीराव आणि आनंदराव लंगडेतोड करत होते. बहलोल खान, त्याचा एक सरदार खिजर खान आणि त्याचा भाऊ तिघेही मोठ्या त्वेषाने मराठ्यांच्या विरोधात लढत होते. खिजर खानाच्या भावाने शौर्याची परिसीमा गाठली होती हे हंसाजीने जाणलं आणि आपल्या सैन्याला त्याला घेरण्याचे आदेश दिले. त्याला घेरताच रावांनी तलवारीच्या एका घावात त्याला ठार केले. तो पडल्याची बातमी आदिलशाही सैन्यामध्ये पसरली आणि ते सैन्य धीर खचून इकडं तिकडं सैरावैरा पळू लागलं. बहलोल खान देखील रणांगण सोडून पळून गेला. बहलोलचा जीव वाचला, परंतु मराठ्यांनी त्याच्या मुलखातून प्रचंड मोठी लूट मिळवली होती आणि त्याला रणांगणातून पळ काढण्यास देखील भाग पाडलं होतं. हंसाजी मोहिते आणि आनंदराव मकाजी या जोडीने पहिल्याच लढाईमध्ये मराठ्यांचं नेतृत्व केलं आणि विजय मिळवून दिला. विजयी सैन्यासह दोघेही स्वराज्याकडे परत निघाले. उरलेल्या सैन्याची छावणी चिपळूणमध्ये होती. प्रतापरावांच्या जाण्याने सैन्यामध्ये अस्वस्थता पसरलेली होती. त्यामुळे हंसाजींनी आनंदरावांना रायगडाकडे महाराजांना वृत्तांत देण्यास पाठवले व स्वतः मात्र चिपळूणला छावणीमध्ये थांबले. आनंदरावांना महाराजांना छावणीमध्ये पाठवून देण्यास देखील सांगितले. आनंदराव रायगडावर पोहोचले. मोहिमेचा वृत्तांत ऐकून महाराज दोघांवर देखील खूप खुश झाले. राजांनी रावांना विचारलं, हंसाजी कुठं आहेत? तेव्हा रावांनी सांगितलं, हंसाजीराव चिपळूणला छावणीमध्ये थांबले आहेत. सैन्यामध्ये थोडी अस्वस्थता आहे, त्यामुळे ते सैन्यासोबत थांबले आहेत. त्यांनी तुम्हाला देखील छावणीमध्ये बोलावलं आहे. राज्याभिषेक जवळ आला होता. प्रतापरावांच्या जाण्याने स्वराज्याचे सरनोबत पद रिक्त झाले होते. राजांनी सदरेवर सर्व मंत्रिमंडळाला विचारलं, सरनोबत पदासाठी एखाद्या योग्य व्यक्तीचं नाव सुचवा. परंतु एकही नाव समोर आलं नाही.
आठ एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांनी रायगड सोडला आणि चिपळूणला सैन्यामधली अस्वस्थता दूर करण्यासाठी आले. सैन्याची विचारपूस केली, त्यांच्या जखमा पाहिल्या. पुढचे काही दिवस महाराजांचा मुक्काम छावणीमध्येच होता. सैन्याची अस्वस्थता दूर करण्यासाठी छावणीमध्येच थांबणं, एवढा मोठा पराक्रम गाजून देखील कौतुकाची थाप घेण्यासाठी आनंदरावांना रायगडावर पाठवणं, एक साधा बारगीर म्हणजे शंभर दीडशे सैन्याचा अधिकारी सेनापतीच्या निधनानंतर सैन्याची जबाबदारी आपल्या शिरावर घेतो, एवढी मोठी मोहीम आखतो, ती यशस्वी करून दाखवतो, याचं महाराजांना खूप अप्रूप वाटलं. हंसाजी मोहिते म्हणजे सोयराबाई राणी साहेबांचे सख्खे भाऊ, राजांचे सख्खे मेहुणे. एवढ्या दिवसात तर त्यांना सरदारकी मिळायला हवी होती. दादांनो, हे स्वराज्य आहे, येथे नात्या गोत्यांना वशिलेबाजीला थारा नाही. हंसाजी मोहिते सारखा बारगीर शंभर दीडशे सैन्याचा अधिकारी संधी मिळताच सेनापतीला साजेल अशी कामगिरी करतो, सैन्याची काळजी घेतो. अहो, त्याला या सह्याद्रीच्या मुलखाची खडानखडा माहिती आहे, ज्याची स्वराज्यावर आणि राजांवर अविरत निष्ठा आहे, ज्याला हेरगिरी कशी करायची माहित आहे, मराठ्यांचा गनिमी कावा त्याला माहित आहे, शस्त्र चालवण्यामध्ये तो पटाईत आहे, शास्त्राचं देखील ज्ञान आहे. बस, महाराजांचा सरसेनापतीचा शोध संपला. महाराजांना अतिशय योग्य माणूस सापडला. मानकोजी बाबा दहातोंडेंनी चालू केलेली ही परंपरा अविरतपणे पुढे चालू ठेवण्यासाठी त्यांच्याच तोलामोलाचा सेनापती राजांना सापडला. चिपळूणच्या छावणीमध्ये राजांनी हंसाजीरावांना हंबीरराव हा किताब दिला आणि सरसेनापती पदाची वस्त्रे दिली. हंसाजी मोहिते शंभर दीडशे सैन्याचे अधिकारी आज या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते झाले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावर सूर्योदयाच्या वेळी महाराज सिंहासनारूढ झाले. या प्रसंगी हंबीररावांनी राजांना पहिला मुजरा केला. राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर राजे जगदीश्वराच्या दर्शनाला निघाले तेव्हा राजांसाठी एक भला मोठा हत्ती सजवला होता. त्या हत्तीवर सोन्याची अंबारी बसवली होती. त्या अंबारीमध्ये राजे बसले होते. त्या हत्तीचा अंकुश पकडून हंबीरराव राजांच्या पुढे बसून सारथ्य करत होते. जणू काही राजांनी आता स्वराज्याचा ऐरावत चालवण्याची जबाबदारी माहूत म्हणून हंबीररावांवर दिली होती. अखेर हंसाजी मोहिते अभिषिक्त राजांचे पहिले सरसेनापती झाले. सरसेनापती हंबीरराव मोहिते झाले. तर मंडळी, आपला हा आजचा सरसेनापती हंबीरराव या सिरीजचा पहिला भाग होता. या भागामध्ये आपण पाहिलं हंसाजी मोहिते ते सरसेनापती हंबीरराव मोहिते इथपर्यंतचा हंबीररावांचा प्रवास. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांची साथ लाभलेली आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला इंडस्ट्रीयल पॅकेजिंगची जर काही रिक्वायरमेंट असेल तर आपण डब्ल्यू डब्ल्यू डॉट बॉक्सवाले डॉट कॉम यांच्याशी संपर्क करू शकता.